नमस्कार, तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष सुख समृद्धी समाधानी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते व आपल्या या मराठी नवीन वर्षाला आपण आजपासून सुरुवात करत आहोत. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप मनापासून शुभेच्छा. तर आपलं नवीन चॅनल आहे यूट्यूबचं, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच लाईक शेअर सपोर्ट करा आणि मला चॅनलला सपोर्ट नक्कीच करा. आपलं नवीन चॅनल आहे हे, तर पुढं रोज माझे व्लॉग येतीलच, व्हिडिओसुद्धा येतील. मी शॉर्ट आणि व्हिडिओ असे लॉंग व्हिडिओ दोन्हीही आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे डेली. आणि आता दोन मुलं लहानच आहेत, त्याच्यामुळं मग जसं जमल तसं करल, थोडंसं समजून घ्या मला. म्हणजे टायमाला व्हिडिओ तर मी टाईम ठेवलेलाच आहे त्याचा, पण कधी जर कधी उशीर झाला, कधी लवकर येतील, कधी उशीर होईल, तर तुम्ही तेवढं समजून घ्या मला. तर असा सपोर्ट तुमचा राहू द्या आणि आता आपली ओळख हळूहळू होतच राहील इथून पुढं. तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक शेअर सपोर्ट करा आणि आपली फॅमिली अशीच वाढू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तर कोणताही सण उत्सव आला की घरामध्ये घाई गडबड लगबग चालूच असते. त्याच्यामध्ये सकाळी उठून पटपट कामं करावी लागतात, त्याचबरोबर मुलांनाही सांभाळावं लागतं. म्हणून आज गुढीपाडवा आहे म्हणून विशेष ब्लॉग मी तुमच्यासाठी केलेला आहे हा. तर सकाळी सकाळी उठून छान फ्रेश होऊन घेतलं पहिलं आणि त्याच्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला लागले, कारण गुढीपाडवा वाजायच्या आत आपल्याला नैवेद्य दाखवावा लागतो, त्यामुळे मी पहिलं स्वयंपाक करून घेतला. तर आज स्वयंपाकामध्ये मी बनवल्या होत्या गरमागरम टम्म फुगलेल्या पोळ्या, त्याचबरोबर शाकभाजी म्हणजेच मिक्स भाजी असते ना आपली, वांग बटाटा आणि हरभरे घालून केलेली ती भाजी बनवली. त्यासोबतच चक्का होता आणि भजी पापड, असं आपलं साधा सिंपल बेतच केला होता, काही विशेष केलं नव्हतं. आणि पुरणपोळी तर आपण पाडव्याला करत नाही, म्हणजे आम्ही तर करत नाही, आम्ही होळीला पुरणपोळ्या करतो, त्याच्यामुळे परत मग पुरणपोळीचा घाणा घालत नाही, त्यामुळे मी असं पुरी भाजीचाच बेत करतो. तर पाडव्याच्या आदल्या दिवशी बघा ही रात्री अशी मेहंदी काढली मी. तर मला रात्री खूप उशीर झाला, पण म्हणलं आता काढूनच झोपावं. लाडू झोपला आहे आणि सायराज काही झोपत नाही, तो आधी मला झोपू घालतो आणि मग तो झोपतो. इथं बघा माझ्या दोन हिरोंचे नावं पण टाकले आहेत मी, साई वीरू म्हणजे साईराज विराज नाव आहे त्यांचं. आणि मेहंदी मला काही एवढी जमत नाही, पण मी काढते अशीच घरी बसल्या बसल्या, एक छंद आहे म्हणून काढली. तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. मागं पण अशी वेल काढून घेतली बघा, माझी बहीण खूप छान काढते, मला काही एवढी जमत नाही काढायला. आणि टायमिंगसुद्धा बघा आता घरात रात्रीचे 12-1 वाजलेले आहेत आणि सकाळी लवकर पण उठायचं आहे. पण आता छंद असल्यामुळं आणि सण असल्यामुळं असं झोपायचंच नाही म्हणलं, मेहंदी काढूनच झोपायचं. तर सायराज बघा मला आधी झोपू घालणार मगच तो झोपणार, त्याशिवाय काही तो झोपत नाही, त्याचं रोजचं असंच असतं त्याचं. तर मेहंदी कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि टायमिंगसुद्धा बघा 1 वाजत आलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच मुलांचं पहिलं आवरून घेतलं. पिल्लू बघा इथं कसा उभा राहिलाय. हे साफसफाईवाले दादा सकाळीच आले, त्यांनी छान मस्त जिना असा धुवून घेतला. आणि सणाच्या दिवशी स्वच्छता केली की एकदम छानच वाटून जाते एकदम. तर सकाळी 7-8 वाजता टायमिंग आहे हा.
छान जिना वगैरे धुतलं, त्यांना पाणी द्यावं लागतं 2-3 बादल्या. सगळे आपले जे फ्लॅट मेंबर आहेत ना ते त्यांच्याकडून सगळ्यांकडून 2-2 3-3 बादल्या पाणी द्यावं लागतं जिना धुण्यासाठी. त्याचबरोबर मी सुद्धा घराची साफसफाई करून घेतली, लादी पुसून घेतली, झाडून घेतलं, डस्टिंग वगैरे करून घेतली. त्याचबरोबर लगेच गुढीसाठी रांगोळी काढून घेतली, छोटीशीच काढली, एवढी काही मोठी नाही काढली रांगोळी. मस्त रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर आपली गुढी उभारण्याची तयारी करून घेतली. तर ठेवलेली आहे मी नवीन साडी, त्याच्यासोबतच एक ब्लाऊज पीस आहे. हारसुद्धा मी रात्रीच वळून ठेवले, सकाळी खूप घाईभर होते आणि टाईमसुद्धा मी भेटत नाही, त्याच्यामुळं देवांना आणि गुढीला वगैरे आणि गणपतीच्या फोटोला असे हार बनवून ठेवले. 1 किलो फुलं मी आणले होते झेंडूचे आणि शेवंतीचे मिक्स फुलं घेऊन आले. 4 ते 5 हार आरामशीर होतात 1 किलो फुलामध्ये. नंतर लगेच फौजी साहेबांनी आणि मी गुढी उभारायसाठी तयारी सुरू केली. आणि पिल्लूला बघितलं का इथं बघा किती <laughs> इतका छान क्यूट दिसतोय ना तो, कॅमेरासमोर येतोय. मी कॅमेराचा खिडकीमध्ये लावलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. इथं साखरेची सुद्धा घाटी लावून घेतली. त्यासोबतच फौजी साहेबांनी सकाळी येत आता कडुलिंबाची पानं व आंब्याची पानं अशी घेऊन आले होते सकाळी ताजी ताजी, ती सुद्धा आपल्या गुढीला लावून घ्यायची आहेत. आणि हा घरी हार केलेला आहे मी, तुम्ही बघू शकता इथं तो हारसुद्धा लावून घेतला. आणि छान असं दोरीने पॅक करून घ्यायचं, म्हणजे निसटणार नाही अशा पद्धतीने पॅक बांधून घ्यायचं ते. आता गुढीला आपण साडी, ब्लाऊज पीस, आंब्याची पानं, कडुलिंबाची पानं, हार आणि साखरेची घाटी असं सर्व साहित्य लावून घेतलं, पॅक बांधून घेतलं. आणि आता आपण बांबूला लावून घेणार आहोत हे सर्व. बांबूला सुद्धा मी पॅक बांधलं. आणि जो वरचा कलश असतो त्याला मी स्वस्तिक काढून घेतलं इथं, तो वरच्या बाजूने असा कलश लावायचा आहे. ते पूर्ण साहित्य त्याच्या आतमध्ये गेलं पाहिजे आणि पॅक अशी गुढी आपली झाली पाहिजे. तर आता आपल्या शहरामध्ये कसं आणि फ्लॅटमध्ये आपण राहतो ना, त्याच्यामुळे आपल्याला काही एवढी उंच बांधता येत नाही. आपण फ्लॅटमध्ये राहायला असलो की आपल्याला तर दारामध्ये बांधावी लागते, ते पण कमी उंचीची, किंवा मग आपल्याला खिडकीमध्ये गुढी उभारावी लागते. तर गावाला कसं असायचं, खेडेगावाला खूप मोठे मोठे अंगण असायचे. तर पहिल्या वेळेस तर 15-20 फूट अशा उंच उंच गुढ्या असायच्या. आणखी नाही आहेत म्हणा गावाकडं, पण आता आपण शहरामध्ये फ्लॅटमध्ये राहतो त्यामुळे आपल्याला अशी कमी उंचीची गुढी बांधावी लागते. त्याच्यानंतर गुढी वगैरे बांधून झाली, मग मुलांना बघा आवरले मस्त, त्यांनी कुर्ते पायजमे घातले, टोप्या घातल्यात, त्याच्या बाप्पांसोबत आता मस्त अशी नारळ फोडून पूजा करत आहेत गुढीची आपल्या. आता आमच्या लाडूला बघा, लाडूला आमच्या त्या नारळ फोडायचा आहे, त्याच्याकडून नारळ फुटणार आहे का आता? सायराजकडून पण नाही फुटला, त्याच्याकडून पण नाही फुटला. शेवटी फौजी साहेबांनीच नारळ फोडला आणि सगळीकडं असं म्हणजे पाण्याचं हे केलं आणि देवाची पूजा करून घेतली छान. आता पिल्लू खूप रुसलाय बघा, तो म्हणतोय मला नारळ फोडायचा होता म्हणून तो रडायला लागला. तर हे असं असतं बघा आमच्या घरामध्ये, लहान मुलांना सांभाळून आम्हाला सगळं काम करावे लागतात, खूप त्यांना सांभाळावं लागतं, खूप लक्ष डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागतं लहान मुलांकडं. तर ही रांगोळी बघा, छोटीशी अशी रांगोळी काढली. आता आमच्या फ्लॅटला अंगण नाही एवढं, पण त्याच्यामध्येच आम्ही सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करतो. नंतर मग मी सुद्धा सर्व कामं आवरून असं आवरून घेतलं बघा. घरातली कामं आवरल्यानंतर साडी वगैरे घातली, थोडासा मेकअप केला लाईट वेट, जास्त काही मेकअप नाही केला. मग देवाला नैवेद्य दाखवून घेतला, 12च्या आधी नैवेद्य दाखवायचा होता म्हणून नैवेद्य दाखवून मस्त पूजा वगैरे केली, धूप अगरबत्ती वगैरे लावली आणि इतकं प्रसन्न वातावरण झालं. आणि हे सर्वांना मराठी नवीन वर्ष सुख समृद्धी समाधानी जाऊ दे हेच अशी प्रार्थना केली देवाला. आणि आपली फॅमिलीसुद्धा खूप मोठी होऊ दे आणि आपलं चॅनलसुद्धा खूप मोठं होऊ दे हीच प्रार्थना केली आपल्या गुढीला देवाला.
तर चला तुम्ही सुद्धा मला चॅनलला माझ्या सबस्क्राईब वगैरे करा. त्याच्यानंतर मग पूजा वगैरे झालं, थोडंसं रिलॅक्स झालं, त्याच्यानंतर थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले. तर हा असा सणांचा दिवस सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत कंटिन्यू काम चालू असतं, बिलकुल आराम करायला टाईम मिळत नाही. आणि त्याच्यामध्ये लहान मुलं सांभाळायचं आणि एकटंच म्हणजे करायला असलं तर खूप अवघड होऊन जातं. तर हे बघा अशी गुढी आहे, किती छान वाटते बघायला. आणि पिल्लू म्हणत होता मला उचलून घे म्हणून, तर इथं खाली निवद वगैरे होता म्हणून त्याला काही उचलून घेता नाही आलं मला. तर त्याला बघत बघत असं व्हिडिओ काढायचं, घरातलं काम करायचं. तर इथंच व्हिडिओ थांबवते. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सांगा कसा वाटला ते, आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे. आणि मी तुम्हाला कालच्या एक शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा, आम्ही फर्निचरच्या दुकानामध्ये जाऊन काहीतरी पाडव्याला नवीन वस्तू खरेदी केलेली आहे. तर ती वस्तू अजून आलेली नाही, दुपारनंतर येणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच सांगेल. तर हे आहे आमचं देवघर. सकाळी छान देवघर धुवून, देव वगैरे धुवून स्वच्छ घरी बनवलेले हार वगैरे लावले, साखरेची घाटी लावली. इतकं प्रसन्न वातावरण झालं होतं ना, खूपच प्रसन्न वाटत होतं. तर हा माझा लुक आजचा, साडी आणि साधी सिंपल अशी हेअरस्टाईल, साधा सिंपल मेकअप कसा वाटला ते नक्की सांगा. Bye bye.